श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे अनाथ अन्वी. आई, मला भीती वाटतेय. तू किती वेळ झालं पाणी आणण्यासाठी गेली होतीस, परत आलेली नाहीयेस. आई, मला भूक लागली. आई, मला झोप येते. असं म्हणत अन्वी झोपेतून दचकून उठली. शेजारी झोपलेली आजी उठून तिच्याजवळ आली. तिच्या डोक्यावर हात ठेवून शांत करत म्हणाली, परत तेच स्वप्न पडलं का? आजी, तो माझ्या जीवनातला सगळ्यात वाईट दिवस होता आणि तो दिवस मी कितीही केलं तरी विसरू शकत नाहीये. आणि तिला आठवलं तिच्या आईवडिलांचा खोटेपणा. मुंबईतल्या एका जुन्या बिल्डिंगमध्ये एक प्रेमकहाणी उभी राहत होती. ही गोष्ट आहे रोहित आणि नेहा यांची. दोघेही मध्यमवर्गीय, पण मोठ्या स्वप्नांमध्ये रंगलेली मनं. रोहित एका स्थानिक इंजिनिअर कॉलेजचा टॉपर. जास्त बोलणारा नव्हता, पण नजरेत आत्मविश्वास होता. नेहा कॉलेजमध्ये नुकतीच आलेली, भाषेवर प्रभुत्व, रूपाने उठून दिसणारी, पण विचाराने थोडीशी स्वतःपुरती. त्यांची ओळख एका कॅफेमध्ये झाली. नेहाची मैत्रीण रोहितची पण मैत्रीण होती. गप्पा सुरू झाल्या. त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. प्रेम फुललं, स्वप्न पेरली गेली. नेहाचं म्हणणं होतं, माझं करिअर असावं, पण तू त्यासाठी माझ्या पाठी उभा राहशील ना? रोहितने माना डोलावल्या. तो प्रेमात होता. पण समाज, जात, धर्म, प्रतिष्ठा या गोष्टींनी त्यांच्या प्रेमाचा गळा दाबायला सुरुवात केली. दोघांनीही बंड केलं. आमचं प्रेम खरं आहे म्हणत कोर्ट मॅरेज केलं. सुरुवातीच्या काही महिन्यांत त्यांचं घर म्हणजे एका खोलीतला स्वर्गच होतं. नेहाच्या डोक्यावरून रोहित हात फिरवायचा आणि ती म्हणायची, तुझ्या स्पर्शात संपूर्ण आयुष्य विसरते मी. मग तेच आयुष्य गडद होऊ लागलं. नोकरी मिळवण्यासाठी रोहित मुंबईभर फिरायचा, पण रिकाम्या हाताने परत यायचा. पैसे नाहीत, घराचे भाडे, किराणा, नेहाचं अपूर्ण शिक्षण, सगळं डोक्यावर. नेहाला वाटायचं, हा माणूस फक्त धडपडतो आहे, पण माझ्यासाठी उभा राहत नाही, माझ्यासाठी काहीही करत नाही. सुरुवातीला प्रेमळ भांडणं आता कटू वादात बदलली होती. तू काहीच केलं नाहीस माझ्यासाठी, नेहा म्हणायची. मी माझं सगळं गमावलं तुझ्यासाठी, रोहित म्हणायचा. आणि एक दिवस, एक नाजूक पावसाळी दुपार आणि चाचपडत आलेली बातमी. नेहा गरोदर होती. अन्वीचा जन्म झाला. एका कोवळ्या जीवनाच्या डोळ्यात पहिल्यांदा प्रकाश पडला. पण तो दिवा साजरा करण्याऐवजी विझवला गेला. नेहासाठी ती एक बंधन होती. ती मुलीच्या भविष्यासाठी काही करू शकत नाही, ती हतबलतेने म्हणायची. पण त्यात एक अप्रोध तिरस्कार दडलेला होता. अन्वी दुपारी झोपलेली असायची आणि आई-वडील भांडण करत. "तुला ही मुलगी नको होती, मग का ठेवलीस?" रोहित म्हणाला. "तुझ्यासाठी. तू म्हटलास माझं बाळ आहे." अन्वी मोठी होऊ लागली. 4 वर्षांची झाली. एक वेळेस दोन शब्द एकत्र सांगू लागली. "आई थांब ना, बाबा मला गोष्ट सांग." पण कोणीच ऐकत नव्हतं. एका दिवशी वाद टोकाला गेला. नेहाने कपाट उघडलं. कपडे टाकायला सुरुवात केली. "मी तुझ्या आयुष्यातून निघून जाते. मुलगी ठेव तू तुला. मला दुसरं लग्न करायचं आहे." रोहितही म्हणाला, "मलाही तिची जबाबदारी घ्यायची नाहीये." त्यांनी कोर्टात अर्ज भरला. घटस्फोट. कोर्टात न्यायाधीशांनी विचारलं, "मुलीच्या जबाबदारीसाठी कोण?" दोघेही शांत. शेवटी नेहाने सांगितलं, "मी काहीतरी करते, पण ही जबाबदारी मी उचलणार नाही." अन्वी आता 6 वर्षांची होती. एक दिवस नेहा तिला म्हणाली, "बाळा, आज आपण पिकनिकला जाऊया." अन्वीचे डोळे चमकले. "आई, खरं? मी बाहुली घेऊ?" एक छोटा बॅग, त्यात दोन कपडे, बाहुली आणि एक छोटी डायरी. आईच्या हातात धरून तिनं त्या दिवशी वाट पाहिलेल्या आनंदाचं पहिलं पाऊल टाकलं. नेहा तिला एका झोपडपट्टीपलीकडच्या ओसाड मैदानात घेऊन गेली. तिथे एक अनाथाश्रम होता. पण ते अनाथाश्रम बंद होतं. तिथे पाटी लावली होती, पण तिने ती पाहिली नाही. "बाळा, मी थोडं पाणी आणते. तू बस इथे." अन्वी बसली. सुरुवातीला चपळ नजरेने आईकडे पाहिलं. पण मग वेळ गेला. संध्याकाळ झाली. आई नाही परतली. अन्वी रडू लागली. रडत असलेल्या अन्वीसमोर एक हाडकुळं, थोडं वाकलेलं, पण तेजस्वी चेहरा समोर आला. सुनंदा आजी. कचरा गोळा करत असताना ती तिथे आली होती. "काय झालं बाळा? तू का रडतेस इथे?" अन्वीने फक्त हात दाखवला. "आई गेली, पाणी आणते म्हणून. किती वेळ झाला, पण ती परत येत नाहीये. मला भूक लागली आहे. मला झोप येते आहे आता." सुनंदा आजी थबकली. तिच्या मळकट साडीतून पिशवी बाहेर आली. त्यातली बिस्किटं अन्वीच्या हातात ठेवली. "बघ, मी आई नाही, पण मायेची उणीव नाही भासणार. आपण तुझ्या आईची वाट पाहूयात." त्यांनी खूप वेळ वाट पाहिली. रात्रीचे 10 वाजले होते, पण नेहा आली नव्हती. शेवटी आजी म्हणाली, "तू माझ्या घरी येशील का?" अन्वी हो म्हणाली. कारण अन्वी 6 वर्षांची लहान मुलगी होती, पण ती खूप समजूतदार होती आणि तिला समजलं होतं की तिची आई तिला सोडून गेली आहे.
ती आजीसोबत जायला तयार झाली. ती अन्वीला घरी घेऊन गेली. एक झोपडी, आत लाकडी पलंग, एक मातीचा चुला आणि एक मायेचा दरवळ. अन्वी पहिल्यांदा त्या दिवशी झोपली, आई नसताना, पण सावलीसारख्या मायेच्या हाताखाली. त्या रात्री आजी झोपताना देवापुढे म्हणाली, "देवा, ही पोरगी माझ्या पदराखाली आलीय. मी काही नाही करू शकत, पण हिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देऊ नकोस." अन्वी झोपलेली होती, पण डोळ्यात अजूनही प्रश्न होते. आई का गेली? मी नको होते का तिला? माझं नाव अन्वी आहे. माझी आई मला एकटीला सोडून गेली. ती मला सोडून गेली, तिला माझी काळजी नव्हती, तर मीही आता तिचा विचार करणार नाही. असं म्हणत तो लहानसा जीव मनातल्या मनात रडत होता. असेच काही दिवस उलटून गेले. आजी तिची काळजी घेत होती. तिला माया लावत होती. तिच्यावर प्रेम करत होती. तिला काय हवे, काय नको ते पाहत होती. सकाळ उजाडली होती. मातीचा चुला पुन्हा पेटला. सगळं घर दाट धुरात भरलेलं. पण त्या धुरातही एक माया होती. सुनंदा आजी उठून अन्वीच्या केसांवरून हात फिरवत होती. "उठ गं बाळा, शाळा नाही, पण शिकायचंय आपल्याला." अन्वी डोळे चोळत म्हणाली, "पण आज काहीही शिकायचं नाही मला." "मग खायला पण काही मिळायचं नाही." "ठीक आहे, आज अ पासून शिकव." आणि दोघीही हसल्या. आजीचं शिक्षण जेमतेम दुसरीत थांबलं होतं. पण तिच्या घरातली भिंतच काळा फळा बनली होती. खोडरबर म्हणून कोळसा, पेनाच्या जागी एक लाकडी काटा. "हे बघ, अ म्हणजे अन्वी, आ म्हणजे आजी." अन्वी सगळं लक्ष देऊन शिकायची. तिच्या डोळ्यांत कळकळ होती, कळवळा नव्हे, कळकळ शिकण्याची. आजीच्या बाजूच्या शेजारीण माई म्हणायच्या, "सुनंदा, या वयात तरी शांत बस. एका अनोळखी पोरीसाठी स्वतःला थकवू नको." "ती अनोळखी नाही गं आता. आई गेली, पण आभाळ तिचं मी झाले." सुनंदा आजीची ही ओळ हळूहळू झोपडीतली लोकं पिऊ लागली. लोक हसत होते, कुजबुजत होते, ही काय 60व्या वर्षी मातेपण खेळतेय वाटतं. कोण जाणे कुठून उचलून आणली असेल. पण आजी दुर्लक्ष करत होती अन्वीसाठी. सकाळी 4 वाजता आजी कचरा वेचायला बाहेर पडायची. डोंगरी, भायखळा, जोगेश्वरीपर्यंतचा परिसर तिचा ठरलेला मार्ग. रिकाम्या बाटल्या, वाळलेले वर्तमानपत्र, तुटलेली खेळणी आणि क्वचित एखादं वाचण्यालायक पुस्तक. ते पुस्तक ती अन्वीला घेऊन यायची. "हे बघ, आज तुला गोष्ट सांगते, मोठं व्हायचं कसं."
कसं? माणूस होऊन. संध्याकाळी परतल्यावर ती स्वतः भाकरीचा शेवटचा तुकडा अन्वीला द्यायची. आज तूच खा, मला भूक नाहीये. पण आजी, तू थकलीस. माझी भूक तुझ्या हसण्याने भागते बाळा. एक दिवस आजी अन्वीला एका झोपडपट्टीशेजारच्या सरकारी शाळेत घेऊन गेली. मुख्याध्यापकांनी विचारलं, ओळखपत्र, रेशन कार्ड, पालक कुठे आहेत? आजीने नजर खाली केली. अन्वी हात धरून उभी होती. बाईसाहेब, मी हिची सगळी दुनियेसारखी आहे. शाळा सुरू करून द्या. फी देईन, काम करेन, पण हिला शिकू द्या. मुख्याध्यापकांनी थोडा विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, पण पहिल्या महिन्यात जरा लक्ष ठेवा, ती समजून शिकते का. पुढचं वर्ष अन्वीसाठी झंझावातासारखं होतं. शाळा, घरी अभ्यास, आजीची मदत आणि मधल्या सुट्टीत रिकाम्या डब्यात शाळेतील भात खाऊन ती आजीसाठी पण घरी घेऊन यायची. ती मन लावून अभ्यास करायची. तिच्या वहीत एक मात्र चुकलेली ओळ नव्हती. एक दिवस अन्वी शाळेतून परत येताना रस्त्यात पडली. गुडघा फाटलेला, रक्तस्राव होत होता. समोरच छोटासा दवाखाना, सरकारी. डॉक्टर, डॉक्टर, पोरगी पडली आहे, कोणीतरी ओरडलं. डॉ. शेखर एका झपाटलेल्यापणाने बाहेर आले. नाव काय आहे गं? अन्वी. आई कुठे आहे? ती मला टाकून गेली. ही माझी आजी. तिनं सुनंदा आजीकडे पाहिलं. डॉ. शेखर गप्प झाले. त्यांनी पट्टी बांधली, औषध दिलं आणि विचारलं, कशासाठी इतकी धावपळ? शाळा संपली की घरी जायचं होतं. शिकतेस का? हो, मला डॉक्टर व्हायचं आहे. त्या एका वाक्याने डॉ. शेखर स्तब्ध झाले. कितवीत आहेस? दुसरीत. आणि डॉक्टर व्हायचंय? अन्वीने नजरेत भरलेलं स्वप्न दाखवलं. ते डोळे बोलत होते, मी काहीही करून डॉक्टर बनून दाखवीन. डॉ. शेखर यांना तिचा आत्मविश्वास खूप भावला. त्या दिवसापासून डॉ. शेखर नियमित तिचा अभ्यास घेऊ लागले. तू शिक, मी पुस्तके देईन. अभ्यास करायचा ठरलं. हो, पण परीक्षा फी द्यायला आजीकडे पैसे नाहीत. काळजी करू नको, मी तुझी फी देईन आणि मला तुझ्या यशात माझी फी मिळेल. चौथीच्या वर्गात अन्वी पहिल्या क्रमांकावर होती. तिचं नाव मुलींसाठी विनामूल्य शिष्यवृत्ती यादीत आलं. माझी नात यशस्वी झाली, आजी शेजाऱ्यांना ओरडून सांगत होती. त्या दिवशी झोपडीत पहिल्यांदा पेढे आले. कोणीतरी म्हणालं, अगं, आज तू किती भाग्यवान आहेस. आजी म्हणाली, नाही, मी भाग्यवान नाही. मी तिचं भाग्य बनवण्याचा प्रयत्न करतेय. अन्वी अभ्यास करत होती. आजी तिच्या पाठीवर थोडं मायेने हात फिरवत म्हणाली, बघ गं बाळा, तू आता मोठी होतेस. लोक हसतील, कमी लेखतील, पण तू झुकू नकोस. अन्वी म्हणाली, आजी, मी डॉक्टर होईन. तुझ्यासाठी, माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी, ज्यांना कुणी नाही. त्यावेळी कदाचित देवसुद्धा थांबून ऐकत होता. अन्वीला कधी कधी वाटायचं, फक्त दोन वेळचं अन्न मिळालं तरी पुरेसं. पण मग वाटायचं, का नाही मोठं स्वप्न पाहायचं? आजीच्या मायेचं कर्ज फेडायचंय ना. अन्वी आता पाचवीत गेली होती. ती झोपडीची मुलगी वाटत नव्हती. तिचा आत्मविश्वास, तिचं बोलणं आणि डोळ्यातील झळाळी एखाद्या श्रीमंत घरातील पोरगी वाटावी अशी होती. सकाळी आजी कचरा वेचत असताना अन्वी पुस्तकात बुडालेली असायची. जेवणात कधी दूध नव्हतं, कधी भाजी नव्हती, पण तिच्या मनात डॉक्टर हा शब्द पक्का कोरला गेला होता. एकदा डॉ. शेखर म्हणाले, अन्वी, डॉक्टर होणं सोपं नाही. 10 वर्षं लागतील. अभ्यास, स्पर्धा परीक्षा, मेहनत, डोकं. अन्वी डोळे भरून म्हणाली, माझ्या आजीला सुख द्यायचंय मला. तिला तिच्या झोपडीतल्या मातीवरून मातीचं सोनं करायचंय. मला जमेल. एक दिवस आजी पाय घसरून पडली. तिचा घोटा दुखणं सुरू झालं. अन्वी शाळेतून येऊन चकित झाली. आजी घरात नाही आणि चुलीवर चहा नव्हता. शेजारच्या माई म्हणाल्या, बाळा, तुझी आजी रुग्णालयात गेलीये. पायाला दुखापत झालीये. अन्वी धावत गेली. आजीला प्लास्टर चढवलं होतं. ती तिच्या पायाजवळ बसली. आजी, मी आता तुला काम करू देणार नाही. पण पैसे, अन्न, शाळेचे पुस्तक. मी काम करेन, टिफिन नेईन, घरकाम करेन. तुला फक्त झोपायचं आहे. त्या रात्री अन्वीने पहिल्यांदा बाहेरच्या लोकांकडून चार डबे घ्यायला सुरुवात केली. लोकांनी हसून टाळलं. अगं, एवढं लहान लेकरू काम करणार? हो, माझी आजी आता थकली आहे. उत्तर ठाम होतं. दिवस जात होते आणि अन्वी मेहनत करत होती. दहावीच्या शैक्षणिक वर्षात अन्वीला समजलं, केवळ पुस्तकी अभ्यास नाही, तर स्पर्धा परीक्षांमधून शिष्यवृत्ती मिळणार आहे. डॉ. शेखरनी तिच्यासाठी पूर्ण अभ्यासक्रम, नोट्स आणि वाचनालयाच्या सदस्यांची सोय केली. तुला आता वाचन ही सवय लावावी लागेल. प्रश्नचिन्हांवर विचार करणं हे डॉक्टर होण्याच्या प्रवासात पहिलं पाऊल. अन्वीने आपलं जगच बदलून टाकलं. आता तिचं दैनंदिन वेळापत्रक असं होतं. सकाळी 5 वाजता उठणं, अर्धा तास योगा आणि व्यायाम डॉ. शेखरच्या सल्ल्याने. 6 ते 8 अभ्यास, 9 वाजता शाळा.
4 नंतर दोन डबे पोहोचवणं. 5 ते 8 अभ्यास. 8 ते 9 वाचनालय. आणि मग आजीच्या मांडीवर डोकं ठेवून झोप. अन्वीच्या झोपडीत आज सकाळपासून हल्लाकल्लोळ होता. आपल्या झोपडीतल्या मुलीने बोर्डात 94% गुण मिळवले आहेत. हीच ती सुनंदा आजीची पोरगी ना? माझा पोरगा तर पाससुद्धा झाला नाही. अन्वी शांत होती. निकाल पाहून तिनं फक्त एक काम केलं. आजीच्या पायाजवळ बसून त्यांचे पाय हलकेच दाबले. आजी, हे तुझं आहे. त्या दिवशी आजी फार बोलल्या नाहीत. फक्त डोळ्यातून पाणी वाहू दिलं. ज्या दिवशी तिचं नाव मेडिकल एंट्रन्स शिष्यवृत्तीसाठी घोषित झालं, त्या रात्री आजीला दम लागला. ती छाती धरत होती. अन्वीने लगेच डॉक्टर शेखरला बोलावलं. आजीचा बीपी खूप लो आहे. तिला विश्रांती हवी. कधीपासून असं होतंय? ती सांगतच नाही काही. शेखर म्हणाले, अन्वी, ही तुझी पहिलीच टेस्ट आहे. तू तुझं शिक्षण थांबवू नकोस, पण आजीची काळजी घेत जा. अन्वीने तो दिवस लिहून ठेवला. माझं डॉक्टर होणं आता एका जीवावर अवलंबून आहे. तिच्यावर. एका रात्री अभ्यास करताना अन्वीला अचानक प्रश्न पडला. आई-बाबांनी मला का टाकलं? माझ्या डोक्यावर ही झोपडी का आहे? मी एवढं का करत आहे? आजी त्यावेळी तिच्या बाजूला होत्या. काय झालं गं बाळा? माझा जन्म काही कारणाशिवाय झालाय का गं आजी? नाही बाळा, तू म्हणजे कुणाचं टाकलेलं नशीब नाही. तू म्हणजे माझ्या आयुष्याला दिलेला अर्थ आहेस. त्या एका वाक्याने अन्वीला सारा गोंधळ निवळला. आता नीट म्हणजे एक मोठं आव्हान. अन्वीच्या शाळेतील कोणत्याही विद्यार्थ्याने ही परीक्षा दिली नव्हती. ती एकटीच होती. स्वप्नात, धडपडीत, यशाच्या वाटेवर. शेखर सरांनी तिला शिकवायला सुरुवात केली. बायोलॉजी सोपी आहे तुला, पण फिजिक्स आणि केमिस्ट्री यात मेहनत लागेल. ती संध्याकाळी रस्त्याच्या दिव्याखाली पुस्तक घेऊन बसायची. आजूबाजूच्या मुली चिडवायच्या, ओ डॉक्टर, आज किती इंजेक्शन the less? Anvi हसायची. तिला आता फक्त एका दिवशी स्वतःच्या हातात स्टेथोस्कोप पाहायचा होता. नीट परीक्षा आली. त्या दिवशी सकाळी आजीला श्वास घ्यायला त्रास होत होता. आजी, मी पेपरसाठी निघते. डॉक्टर येतील. तू काळजी करू नकोस. बाळा, तू फक्त एक वचन दे.
काय? कधीही कुणाला कमी लेखू नको. मी कचरा वेचत होते म्हणून तू इथवर आलीस. ती सकाळ. पेपर सेंटरमध्ये नीटचा पेपर आणि अन्वीच्या हातात फक्त एक पेन. स्वप्न साकार होताना सुंदर असतं, पण जेव्हा ते त्या माणसांसमोर उभं राहतं ज्यांनी आपली स्वप्नं फोडली होती, तेव्हा एक वेगळीच लढाई सुरू होते. अन्वीचा निकाल लागला गं. डॉ. शेखर खूप उत्साहित होते. अन्वीने थरथरत्या हातांनी मोबाईल उघडला. रोल नंबर, जन्मतारीख आणि मग स्क्रीनवर लिहिलं होतं. नीट 720 पैकी 682, रँक 392, OBC category. ती काही क्षण गप्पच राहिली. हातात मोबाईल, डोळ्यात पाणी आणि मनात एकच प्रश्नाचं उत्तर, हे खरंच आहे का? डॉ. शेखर, मी डॉक्टर होणार. हो गं मुली, आता तू स्वतःवर शिक्का मारला आहेस. ती धावत घरी आली. आजी एका कोपऱ्यात बसून दोर खुणत होती. आजी, काय झालं गं? आपण यशस्वी झालो गं. म्हणजे? म्हणजे तुझ्या लेकरानं डॉक्टर व्हायचं तिकीट मिळवलंय. त्या रात्री पहिल्यांदा अन्वीने स्वतःहून गोड शिरा बनवला. मातीच्या घरात सुवास दरवळला आणि आभाळात आजीच्या स्वप्नांचा फुलोरा उमलला. अन्वीला मुंबईच्या GS medical कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. शिष्यवृत्तीमुळे फी माफ झाली, हॉस्टेलही मोफत. पण मनात एक हुरहुर, आजीचं काय? डॉ. शेखर पुढे आले. मी आजीकडे रोज जाईन. तू अभ्यासावर लक्ष ठेव. ती म्हणालीय, आता माझी मुलगी मोठी झालीय, तिनं उंच उडायला हवं. कॉलेज सुरू झालं. अन्वी आता सफेद कोटमध्ये होती. स्टेथोस्कोप गळ्यात, डोळ्यात आत्मविश्वास. क्लासेस, प्रॅक्टिकल्स, हॉस्पिटल राऊंड्स हे सगळं आता तिचं आयुष्य झालं. साथीच्या विद्यार्थ्यांनी तिच्या साधेपणावर टीका केली. कुठल्या झोपडीतून आली आहे ही? हिच्याकडे महागडं काहीच नाही. पण अन्वी हसत राहिली. माझ्याकडे महागड्या आठवणी आहेत, बस. एक दिवस शेखर डॉक्टरांचा फोन आला. अन्वी, घाबरू नको, पण तुझ्या आजीचा श्वास कमी चालतोय. COPDची लक्षणं आहेत. अन्वी तडक घरी आली. आजी हसत म्हणाली, माझी काळजी नको गं, तू फक्त तुझी काळजी घे. लोकांची काळजी घे, त्यांचा इलाज कर. मी आधी तुझी डॉक्टर आहे. अन्वी म्हणाली आणि तिचे डोळे भरले. आजीच्या उपचारांसाठी एक छोटंसं औषध दिलं गेलं. अन्वी दर शनिवारी-रविवारी घरी यायला लागली. एक रविवार हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर होती.
एक ॲम्ब्युलन्स आली. एक अपघात झालेला, गंभीर परिस्थितीत. रजिस्टरवर नाव पाहिलं, नेहा सुळे. अन्वीच्या मेंदूत क्षणभर विजा चमकली. ही माझी आई आहे. ती धावत आली. आईच्या पायाला गंभीर दुखापत. शोधाशोधी चालू झाली. डॉक्टर मदतीला धावले. ती स्वतःही राऊंडला जात होती. दुसऱ्या दिवशी आईच्या बेडशेजारी अन्वी उभी होती. नेहा डोळे उघडते. डॉक्टर, माझं नाव नेहा आहे. माझं नाव अन्वी आहे. ती शांत झाली. तिच्या डोळ्यांत चक्रावलेलं भान आलं. अन्वी? हो, तीच, जिला तू पाणी आणते म्हणून बसवून गेली होतीस. नेहा बिथरली. डोळ्यांत अपराधगंड. मी काहीतरी वेडेपणात केलं होतं. मला माझी चूक कळाली आहे. बेटा, आम्ही चुकलो होतो. हो, आणि आता तुला आठवलं की तुला एक मुलगी आहे. नेहा म्हणाली, मी तुला माझ्याकडे परत घेऊन जाऊ इच्छिते. मला वाटतं की आपण पुन्हा एकत्र येऊ. का? कारण मी आता डॉक्टर आहे? कारण माझं नाव कागदावर चमकतं? नाही, कारण मला पश्चात्ताप होतोय. तुम्ही जेव्हा मला टाकून दिलं, तेव्हा माझा रडवलेला चेहरा बघितला होता का? अन्वी म्हणाली, तुम्ही माझं रक्त आहात, पण माणूसपण नाही. माफ करा. मी माझं आयुष्य उभं केलंय आणि आता मी माझ्या आजीची मुलगी आहे, इतकंच. रविवारी संध्याकाळी अन्वी आजीकडे आली. तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. माझी आई आली होती गं. आजी, तिची हॉस्पिटलमध्ये भेट झाली होती. माहितीये, डॉ. शेखर म्हणाले. ती म्हणाली परत ये. मी म्हणाले मी नाही येणार. बाळा, इतकी मोठी झालीस गं तू. मला आता शांतपणे डोळे मिटता येतील. त्या रात्री अन्वीने आजीच्या झोपताना हातात हात घेतला. तू माझं सर्वस्व आहेस आजी. मी डॉक्टर झाले, पण अजून माणूस होण्याचा अभ्यास सुरूच आहे. त्या रात्री चांदण्यांनी निळसर छाया टाकली आणि त्या झोपडीच्या दरवाजातून अन्वी एक स्वप्न घेऊन बाहेर पडली. ती मला उचलायला आली नव्हती. ती मला उभं करायला आली होती. आई नव्हती, पण तिनं मला आयुष्य दिलं. अन्वीच्या आयुष्यातील ते काही दिवस शांत पण खोल होते. आजीची तब्येत आता सतत ढासळत होती. COPD, वाढतं वय आणि श्वासाचा त्रास. तिने तोंडावर कधी नाही दाखवलं. ती अजूनही रोज सकाळी "अन्वीला चहा तयार आहे" असं हाक मारी. एक दिवस अन्वी हॉस्पिटलमधून परत येते. आजी खिडकीपाशी बसलेली. "काय पाहतेस गं?
फक्त तुझा चेहरा आणि माझं आयुष्य." अन्वीने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. "आजी, मी आता डॉक्टर झाले आहे. माझं स्वप्न पूर्ण झालं. आजी, उद्या माझा पहिला सर्जिकल केस आहे. तुला पाहिजे होतं ना मी ऑपरेशन थिएटरमध्ये पाऊल टाकावं? मला फक्त तू हसताना बघायचं आहे." त्या रात्री अन्वी अभ्यास करत होती. आजी शांतपणे झोपलेली वाटली, पण तिचा श्वास आता शांत झाला होता. झोपडीतील माती आता ओलावली होती. सर्व शेजारी, डॉ. शेखर, अन्वीचे शिक्षक आणि तिची हॉस्पिटल टीम सगळे आले. अन्वीने स्वतः आजीला शेवटची आंघोळ घातली. पांढऱ्या साडीत लपेटून ती म्हणाली, "तू मला पंख the less. आता मला आकाश गाठायचं आहे." सुनंदा आजीच्या चितेच्या आगीसमोर उभी राहून अन्वी म्हणाली, "माझ्या रक्तात तुझं मोल आहे. माझ्या स्वप्नात तुझी छाया आहे." त्या दिवशी संपूर्ण झोपडपट्टीत माणुसकीच्या हातात दिवा होता. आजी गेल्यानंतर काही महिने अन्वी एका खोल शांततेत वावरली. डॉ. शेखर तिला म्हणाले, "बाळा, आता तू दुसऱ्यांसाठी उभं राहण्याची वेळ आहे." त्याच दिवशी अन्वीने नोंदणी केली. Sunanda Foundation for Unwanted Children. झोपडीजवळच एक छोटा प्लॉट घेतला. त्याच्यावर उभं राहिलं Sunanda Hospital for Unwanted Children. प्रत्येक कळवळलेल्या, सोडलेल्या, टाकलेल्या मुलांसाठी ही जागा होती. पहिल्या 3 महिन्यांत दोन मुले आली. त्यांची काळजी घेण्यासाठी तिने एक स्त्री ठेवली होती. ती त्यांची काळजी घ्यायची. इथे उपचार, शिक्षण आणि स्वाभिमान मोफत होता. अन्वी स्वतः प्रत्येक बाळाला हातावर घेऊन मायेचं नवं नाव द्यायची. एका वृत्तवाहिनीवर मुलाखत सुरू होती. "डॉ. अन्वी, तुम्ही एवढं मोठं काम करत आहात. पण तुमच्या आई-वडिलांचं तुमच्या आयुष्यात काय स्थान आहे?" ती क्षणभर थांबली. नजरेत ओल होती. "माझे जन्मदाते मला टाकून गेले. पण जी मला उचलून मायेच्या मांडीवर झोपवलं, ती माझी आई होती." सुनंदा आई नव्हती, ती नियती होती. "तुम्ही पुन्हा तुमच्या आई-वडिलांशी संबंध ठेवला का?" "त्यांनी मला आज ओळख दिली असती, पण जेव्हा मी ओळख मागत होते, तेव्हा त्यांनी पाठ फिरवली होती. माफ केलंय, पण विसरले नाही." एक दिवस एका टाकलेल्या 3 वर्षांच्या मुलीला पोलीस घेऊन आले. "हिचे आई-वडील नाहीत. मंदिराबाहेर सापडली." ती मुलगी भीतीने अन्वीच्या गळ्यात पडली. अन्वीने ती मुलगी उचलली आणि तिच्या कुशीत घेतली. "माझ्या आयुष्याची सुरुवातसुद्धा अशीच झाली होती गं.
तुझं नाव काय आहे? काही नाही. आजपासून तू सावली, जिच्यावर कोणी सावली टाकली नाही, पण ती स्वतः सावली बनली. अन्वी म्हणते, माझ्या आयुष्याचा पाया रक्ताच्या नात्यावर नाही, तर त्या हातावर आहे ज्यांनी मला उचललं, पुसलं आणि चालायला शिकवलं. कथेच्या शेवटी अन्वी आता 30 वर्षाची आहे. ती एका आंतरराष्ट्रीय स्तरावरील बालचिकित्सक आहे. पण तिनं सुनंदा हॉस्पिटल कधी सोडलं नाही. दर रविवारी ती झोपडीजवळ येते, खिडकीपाशी बसते आणि म्हणते, तुझं पाखरू आता मोठं झालंय आजी, पण तुझ्या कुशीत आजही शांती मिळते. प्रेम रक्तात नसलं तरी जगणं घडवू शकतं. आई होणं शरीराने नसलं तरी आत्म्याने शक्य असतं. आई-वडिलांनी सोडलं, पण नियतीने आजीच्या मायेने सोनं दिलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.